नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना. महाराष्ट्रातील जनतेसाठी महाराष्ट्राच्या राजकारणातून अत्यंत महत्त्वाची आणि एक धडाकेबाज बातमी बाहेर येत आहे, ती म्हणजे Eknath Shinde यांना आता भाजपात जाण्याशिवाय पर्याय नाही. होय, बरोबर ऐकलत. होय, जे वाक्य तुम्ही ऐकलत ते अगदी बरोबर ऐकलत आणि याबद्दल सविस्तर माहिती, सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. मंडळी, राज्याच्या राजकारणातील पाच मोठी कारणं अशी आहेत जी स्पष्ट दाखवतायत की शिंदे यांचा राजकीय प्रवास आता शेवटाकडे चाललाय आणि शेवटचा थांबा तो म्हणजे भाजपचं दार. चला तर मग या पाच कारणांचं सविस्तर विश्लेषण करूया. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा, कारण अशीच राजकीय विश्लेषण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. पहिलं कारण, उद्धव ठाकरे विरुद्ध Eknath Shinde प्रतिमेची लढाई. 2019 ते 2025 हा काळ महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापलथीचा राहिला. या सगळ्या नाट्याच्या केंद्रस्थानी Eknath Shinde हे नाव होतं. बंड करून त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं, पण आज परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. भाजपच्या जोरावर सत्ता मिळवणारे शिंदे आता त्याच भाजपकडून साईडलाईन होताना दिसतायत. उद्धव ठाकरे यांनी गेल्या काही वर्षात स्वतःची प्रतिमा एक शांत, संयमी आणि संतुलित नेते म्हणून निर्माण केली. त्यांच्या नेतृत्वाखाली सर्व समाज घटकांमध्ये एक विश्वास निर्माण झालाय. तर दुसरीकडे शिंदे यांच्या सभांमध्ये केवळ भाजपची गर्दी, नाराज आमदार आणि गोंधळ दिसतो. जनतेच्या मनात आता Shivsena म्हणजे ठाकरे असं ठसलेलं आहे. दुसरं कारण, भाजपचा पाठिंबा कमी होत चाललाय. शिंदे मुख्यमंत्री होणं हे भाजपची एक राजकीय खेळी होती, उद्धव ठाकरे यांना कमजोर करणं आणि शिवसेनेला दोन भागात विभागणं. पण आता भाजपचं उद्दिष्ट पूर्ण झाले. Shivsena विभागली, ठाकरे गट सत्तेबाहेर गेले आणि भाजपनं पुन्हा राज्यात आपलं नियंत्रण मजबूत केलं. म्हणून आता भाजपाला शिंदे गटाची गरज नाही. भाजप स्वतःच्या बळावर पुढील निवडणुकीसाठी तयारी करत आहे. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय की पुढच्या निवडणुकीत भाजप एकटाच लढेल. म्हणूनच शिंदे यांच्यासाठी भाजपात विलीन होणं हा एकमेव मार्ग उरलाय. तिसरं कारण, शिंदे गटाचं संघटन कमकुवत झाले. बाळासाहेब ठाकरे यांची Shivsena ही केवळ पक्ष नव्हती, ती एक भावना होती, ती एक संस्कृती होती. शिंदे यांनी बंड करून ती परंपरा मोडली, पण त्याऐवजी काही नवीन निर्माण करता आलं नाही. त्यांच्या सभांमध्ये ना उत्साह ना धोरण. आमदार केवळ सत्तेच्या मोहात राहिले आणि कार्यकर्ते भविष्याबद्दल अनिश्चित झाले. राजकारणात केवळ सत्ता नव्हे तर संघटन आवश्यक असतं आणि शिंदे गटात आज तेच नाही. म्हणूनच टिकावासाठी त्यांना मोठ्या पक्षाचा आधार म्हणजेच भाजपाची छत्रछाया घ्यावी लागणार आहे. चौथं कारण, भाजपचं मिशन पूर्ण झालंय. भाजपनं शिंदे गटाचा वापर केला ठाकरे गटाला कमजोर करण्यासाठी. आता हे मिशन संपलं. भाजप नवा चेहरा पुढे आणत आहे, उदय सामंत सारख्या नेत्यांना बळकटी देत आहे. भाजपाला असा नेता हवा जो पूर्ण नियंत्रणाखाली राहील. शिंदे मात्र वारंवार स्वतंत्र भूमिका घेतात आणि भाजप अशा नेत्यांवर दीर्घकाळ विश्वास ठेवत नाही. म्हणूनच पुढील काही महिन्यात जर Eknath Shinde भाजपचे अधिकृत सदस्य म्हणून दिसले तर तो अचानक निर्णय नसेल, तो आधीच नियोजित खेळ असेल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? Eknath Shinde आता भाजपत जाणार का? भाजप त्यांच्या पक्षाचा विलय करून आपली ताकद वाढवेल का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.